डोळे कस करतो सिम्बा, डोळे कस करतो डोळे. आता जास्त आहे ना दमट वाटायला लागलं, गरम व्हायला लागले, कदाचित पाऊस पण पडू शकतो आता.
पोर एवढं देख नाही त्याचं काय विषय का?
राजबिंड.
केक आणा म्हणा केक.
हम्म.
बिल्लीने तांदवान शिकली घाण.
<laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं साडे एक वाजलं जवळपास आणि आता उठलोय मी जस्ट, आता उठलो, फ्रेश झालो आणि चहा घेतलाय. कटिंगवाले म्हणून आहे ना मी दुकानापर्यंत गेलो त्याच्या आणि तुम्ही फोन केला बंद दिसल्यामुळं. तो म्हणला मी तीन वाजता येतो. त्याला आता आहे ना आमच्या घराच्या शेजारीच राहते, तिथून घेऊन माझ्यासोबत घेऊन जायला लागेल. मला जायचे आज पोराचा photoshoot आहे, उद्या वाढदिवस आहे पोराचा चौदा मेला. मेडिकलमध्ये थांबलो होतो मी, जरा हिल घेतलं, गोळ्या घेतल्यात. काहीतरी ना कालपासून जरा असं घशात ना माझ्या असं इथं लागतं असं नाही का, असं खाल्ल्यासारखं अडकल्यासारखं वाटतंय ते. त्याला म्हणलं चांगलं गोळी दाबा, ते असं जाणवतंय फक्त मला, टोचत बिचत नाही, जाणवतंय म्हणलं फक्त. त्यांनी गोळी दिली ते एक ही, आणि थंड घेतलं मी. जाऊ घरी परत. कारण दोन वाजले, त्यातले जाम भूक लागली होती. जेवण करायला घेतलंय, चपाती आहे, चवळीची भाजी आहे, घेवडा आहे आणि शेंगदाण्याची डाळ असते आमची इथं, आणि आपलं थंड आणलेलं. आपला एक ब्लॉग आहे, त्यात थंबनेल बनवायचा आहे, थंबनेल पण बनवून जेवल्यानंतर तेवढंच काम राहिलं बाकी आज अदरवाईज सगळं बनवलेलं मी थंबनेल वगैरे.
Two hours later.
आत्ता वाजले बरोबर साडेतीन. ते मोनूला आहे ना दुकानावर जायचे, मोनूच्या शेविंग करायचं आपल्याला, कटिंग करू थोडी आणि मग जाऊ डायरेक्ट आमच्या सासरवाडीला. तिथून पोराला घ्यायला लागन. तिथं जवळच गार्डन आहे एक गावात आंबेठाणला, ते जायचं आणि हे करायचं photoshoot. Monu को आने कितना टाइम लगेगा? कितना टाइम लगेगा उसको?
आलोय आता मी कटिंग करायला, थोडी शेविंग कटिंग करून जाऊ मग पुढं. थोडं जरा आहे ना लय ऑइली चेहरा झालेला आहे, त्याच्यामुळे ना केस मला लय हे होतात मग तो असते जास्त. आज पण पाऊस पडन कदाचित, जरा आहे ना दमट वातावरण वाटतंय, असं दमट झाले, जास्त गरम होतंय. पाऊस पडला ना टेम्परेचर जरा डाऊन होतंय बरंच. पाऊस पडायला पाहिजे राव, लय वाईट गरम होते, बाहेर जाऊच वाटत नाही. एसी गाडीत बसलं ना एसी लावल्याशिवाय थांबू शकत नाही गाडीत.
Two thousand years later.
ढगाळ वातावरण चालू लागतं बघा. आता जास्त आहे ना दमट वाटायला लागलं, गरम व्हायला लागले, कदाचित पाऊस पण पडू शकतो. आता पूर्ण ढग आले तिकडे साईडला, बघू शकता तुम्ही. आभाळ बघा किती या साईडला, या साईडला पण आभाळ आहे जास्त. जरा गार हवा लागल्या लागल्या जरा पाऊस पडलेला आहे कदाचित माग, जास्त असं गार वाटतं आता. माग बघितलं ना जास्त ना गरम हवा येत होती, आता गार हवा येते गार. पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे या साईडला. पुढे जाऊन तरी उपयोग काय आपला, फोटोग्राफरच मागं थांबलाय म्हणून थांबलो थोड्या वेळ इथं. काजल गार्डनला फोटो नाही काढता येणार ना? होय पाऊस येईन आता.
येईन ना
हा पाऊस आहे, वातावरण सगळं पावसाचं आहे इकडं. इकडं वीज पण चमकते रे.
मग
इथं चांगले ते फोटो उलट.
दिसतंय ना मग इथं काढून हाय.
घरात लाईट आहे ना. चल बाबू झाला मुका. <laughs> अय मुकी आज की गार्डन पेक्षा इथं चांगले फोटो इथं.
खरं मुक्या वापरते.
हम्म लोकेशन चांगलं आहे इथं.
आई
<laughs>
पप्पा गाणं ते गाणं वाजतंय.
तिला म्हणलं होतं थोडं लवकर आवर.
गाणं वाजतंय का?
काजल, तुला बोललो होतो का नाही मी?
नाही चांगले फोटो येतात. आबळ पण चांगलं आहे तसं, बॅकग्राऊंड चांगली ना अशी.
हे लेन्स लेन्स पॉवरफुल आहे, त्याच्यामुळं ना दुसरं लेन्स.
हा मग महापौर देखणार नाही म्हणायचं का तुला?
आझाद
हा? हा? लेनच मग महापौर एवढं देख नाही त्याचं काय विषय का?
राजबिंड फोटोग्राफर हसत ना.
डोळे कस करतो सिम्बा? डोळे कस करतो डोळे? हो मी मी जाऊ घरी?
मी
तू कशाला? उद्या बड्डे आहे ना तुझा? उद्या बड्डे आहे तुझा. हम्म?
मला घेऊन द्या.
काय तुला घ्यायचं सांग मला.
मला आ
पिपी दे, पिपी दे. गुड बाय कर, चल बाय बाय कर.
बघ
लावून ना लाईट, लाईट लाव.
लाईट.
तुला घरी यायचं का आपल्या?
हे पैसे पैसे मम्मी, हे ना
<laughs> काय होत ते?
त्यांना दे.
काय ते?
लावते ते त्यांचं आहे, त्यांचं ते पुन्हा सरळ दिदी घरी जाणार.
<laughs> झाला आजचं photoshoot. सात वाजले आता, साडेसात साडेसात वाजले राव.
साडेसात.
घरी यायचं मला सोडायला.
उद्या यायचं, उद्या आपण.
या, मम्मीला घेऊन देशा.
हा, मम्मीला घेऊन यायचं. हा, चल जाऊ का घरी मी आता?
हा हा मी
मी घरी जाऊ? मी जातो घरी. तो उद्या यायचं उद्या.
मला झोपेला जायची घरी.
हम्म.
केक आणा म्हणा, केक.
बिल्लीने तांदवान शिकली घाण.
<laughs> झालं एकदाच photoshoot. जवळपास आता साडेसात वाजलेले आणि आता चाललो मी घरी. एक साधारण अर्धा एक तास लागून जायला मला घरी. पाऊस इकडून गेला, पण पुढला आपल्याकडे पाऊस आहे नेमकं आवडत.